त्यांचं स्वागत करत असताना मी एवढंच आपल्याला सगळ्यांना सांगतो की निश्चितपणे कामगारांचे काही प्रश्न आहेत. आत्ता देखील मला कायम कामगार वेतनाबद्दलचा एक बारामती दूध संघाने पत्र दिलेलं आहे. खरं तर आज उद्याच आचारसंहिता लागणार आहे, ती संपल्यानंतर मी त्याच्यामध्ये लक्ष घालीन. मला साधारण आचारसंहिता संपल्यानंतर जे अध्यक्ष आहेत पोपटराव शेडगे आणि कामगार संचालक संतोष साळुंके यांनी त्या ठिकाणी भेटावं. त्याचबरोबर आता मला नानासाहेब सांगत होते की दादा, आम्हाला बारामती तालुका कामगार कृती समिती कार्यालयासाठी जागा व इमारत पाहिजे. त्याच्याबद्दल आता उद्यापासून किंवा आजपासूनच आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे आणि आचारसंहितेच्या काळामध्ये काही नियमाचं पालन करायचं असतं. आपल्यालाही माहिती, लोकसभा विधानसभेच्या निवडणुका ज्यावेळेस लागतात त्यावेळेस अशा प्रकारचा प्रसंग आपल्या सगळ्यांच्यावर येत असतात आणि आपण सगळेजण त्याचं पालन करण्याचा प्रयत्न करत असतो. बारामती कशी बदलत गेली, बारामतीचा विकास कसा होत गेला, बारामतीमध्ये एम I D सीची जागा कमी पडायला लागल्यानंतर जी सह्याद्री डेअरी होती त्यांची पण सगळी जागा आपण एम I D सीला घेतली. अजूनही माझा प्रयत्न आहे शेतकऱ्यांना स्वखुशीने जर पलीकडची जागा दिली तर एम I D सीमध्ये बरेचसे प्लॉट आता शिल्लक राहिलेले नाहीत, परंतु काही एरिया ते युनिट अडचणीत आल्यामुळं बंद पडले तर मोकळ्याच्या मोकळ्या जागा जर तुम्ही बघितलं, भारत फोर्जच्या शेजारी आता डिस्लरी एक उभी राहिलेली आहे, परंतु त्याच्या समोरचं स्पेंटेक्स, ऑर्के वगैरे ह्या सगळ्या तीन मिल होत्या तुमच्या टेक्स्टाईल, तर त्या सगळ्या अडचणीत आलेल्या आहेत. पण बाकीचे युनिट म्हणजे तुम्ही ज्यांचं ज्यांचं युनियनचं अध्यक्षपद भूषवताय ते डायनामिक्स डेअरी असेल, भारत फोर्ज असेल, फेरोरा असेल, I S M T असेल, बाहुली असेल, सुयश ऑटो असेल, पिओजो व्हेकल असेल, टेक्स्टाईल पार्क असेल, हे सगळ्या कंपन्या आपल्या चांगल्या चाललेल्या आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही एक बघा, बाकीच्या ठिकाणी राज्यामध्ये कंपन्या चालल्यानंतर तिथल्या लोकप्रतिनिधीचा त्या कंपन्यांना फार त्रास असतो. मी गेले बत्तीस वर्ष तुमच्या सगळ्यांच्यामुळे इथं प्रतिनिधी म्हणून काम करतोय. आम्ही सगळेच जण झटत असतो, परंतु कधी मी सातत्याने कामगार आणि उद्योगपती यांच्यामध्ये समन्वय साधण्याचाच प्रयत्न केला. कुठेही कुठल्याही गोष्टीला आपण त्यांना कधी तर फक्त कधीतरी आता सी एस आरची पद्धत निघालेली आहे, त्यावेळेस आपण म्हणतो की आमच्या बारामती नगरपालिकेला कचरा गोळा करायला पियाजोच्या काही गाड्या द्या किंवा कधी जेसीबी द्या, असं ते त्या नियमाने ते देता येतं. कारण तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करता, तुम्ही ज्या कंपनीमध्ये घाम गाळता आणि त्या घामाचं, त्या कष्टाचं तुमच्या चीज होतं, त्यावेळेस कंपनी पण बऱ्यापैकी नफ्यात चालते आणि मग झालेल्या नफ्यामध्ये काही टक्के कंपल्सरी सी एस आर हा त्या कंपनीला द्यावाच लागतो. त्यावेळेस आपण त्यांना म्हणतो की बाबा इथं द्या, अशा प्रकारे आपण त्यांची मतं घेतो. काही काहींनी अंगणवाडी आपल्याला चांगल्या करून दिल्या, काही काहींनी तिथं शाळा, मला वाटतं फेरेरल शाळा अतिशय उत्तम अशा प्रकारची शाळा करून दिली, किंवा इतर पण कामामध्ये ही लोक मदत करत असतात आणि त्याचा उपयोग डायरेक्ट इनडायरेक्ट बारामतीकरांना होतो. तुम्ही सगळेजण शेवटी प्रत्येकाचा प्रपंच असतो, मुलं बाळ असतात, संसार असतो आणि त्यांना कष्टाची कामं करावी लागतात. मी जास्तीत जास्त सुविधा बारामतीकरांच्या करता देण्याचा प्रयत्न माझा नेहमीच असतो. तुम्ही देखील बघताय की सुरुवातीच्या काळात ह्या कंपन्या सुरू झाल्या त्यावेळेसची बारामतीची परिस्थिती आणि आता दिवसेंदिवस बारामती परिसर जो बदलत चाललेला आहे, सुदैवाने तुमच्यामुळे मला अर्थमंत्री म्हणून कामं करण्याची संधी मिळते आणि मग अर्थमंत्री म्हणून मी राज्याला पण द्यायचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेस आपल्याही तालुक्याला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यातनं बारकाईनं म्हणजे आज तुम्हाला माहितीच आहे, माझी सकाळी सुरुवातच सहाला होते, सहाला ती कामं आम्ही बघत असतो आणि व्यवस्थित आहेत का, चांगलं आहे का, त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा हा प्रत्येकाला होतो. चांगल्या चांगल्या प्रकारचे मॉल आलेले आहेत, चांगल्या प्रकारचे ब्रँड आलेले आहेत, चांगल्या प्रकारचे रेस्टॉरंट झालेले आहेत, चांगल्या प्रकारचे वेगवेगळे हॉटेल्स झालेले आहेत. आणि हे जरी नवीन झालं तर त्याच्यात पण कामगार बऱ्यापैकी लागतात. ज्वेलरीची, सोन्या चांदीची दुकानं वेगवेगळ्या नावाजलेल्या कंपन्यांची आलेली आहेत. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तुम्हाला पण इतर काही सुविधा, मी आता लवकरच इथे एक हॉस्पिटल करतोय, ते पाच एकर जागा काहीतरी एम I D सीला द्यायला सांगितलेली आहे. हा हा ते नाही, मला ते वाढवायचं होतं. धनंजय त्या दिवशी म्हणला की दादा हे पाच एकर नको, जरा जास्त बेडचं करा. मग आम्ही बसलो, मग ते म्हणाले की आ मग मी उदय सामंत आपले उद्योगमंत्री आहेत, त्यांना विनंती केली की आठ एकर दिली तर आम्हाला दुप्पट करता येईल, म्हणजे कॅपॅसिटी आपली बेडची वाढवता येईल. अशा प्रकारे आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. अजून पण काही मला इथं सांगितलं की जागा द्या, त्याच्याही बद्दल मी संबंधितांना बोलीन, कारण उद्यापासून आचारसंहिता सुरू होणार आहे. पण माझा असा नाही, मी शब्दाचा पक्का आहे. तर उद्याच्याला मग निवडणुकीच्या निमित्तानं दादा सांगतात हे करू ते करू, परंतु तसं मी कधीच वागलेलो नाहीये. आपण नेहमी मला साथ दिली, वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद दिले आणि त्याच्यावर मलाही कामाचा हुरूप आला आणि मी काम करत राहिलो. पुढेही मी काम करत राहणार आहे. परंतु माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की नजीकच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर होणार आहेत. आणि त्याच्यामध्ये महा आम्ही आता महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय. कामगारांच्या करता खूप वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. कामगार मंत्री आमचे सुरेश खाडे आहेत. आपण कुठेही जास्त करून संप होऊन देत नाही कुठल्या युनिटमध्ये. तुम्ही पण ऐकता, थोडंफार पुढं मागं होतं, परंतु आपण बाकीचे बरेच उद्योग हे संपामुळं, मग कुठं कामगारांनी टोकाची भूमिका घेतली म्हणून असेल किंवा उद्योगपतींनी टोकाची भूमिका घेतली म्हणून असेल, पण आपण तसं कधीच वेळ आपल्या बारामतीवर येऊन दिली नाही. जास्तीत जास्त सकारात्मक कसा मार्ग निघेल, जर कंपनीला फायदा चांगला होत असेल तर कामगारांना पण त्याच्यातनं मोबदला मिळाला पाहिजे, आणि कंपनी जर अडचणीत आली असेल तर कधी कधी आपल्या कामगारांनी पण थोडंसं समजून घेण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. मधलं उदाहरण द्यायचं म्हटलं तर करोनाच्या काळातलंच तुम्हाला नानासाहेब उदाहरण देता येईल. त्यावेळेस आपल्याला खूप अडचणीला सामोरं जावं लागलं, युनिट बंद पडली, तीन शिफ्टमधले एक शिफ्टवर आलं, काही काही तर कायमची बंद पडली, अशा गोष्टी आल्या. परंतु त्याच्यातनं नवीन नवीन आपण निर्णय घेतले आणि ह्या सगळ्या गोष्टी पुढे नेल्या. त्यावेळेस पहिल्यांदा बारामतीकरांच्यावर जरा वेगळा प्रसंग ओढवला, ह्याच्या आधी कधी ओढवला नव्हता. परंतु काही गोष्टीचा नाईलाज असतो. आम्ही पण सगळ्यांचा आदरच करणारी माणसं आहोत. मला कुणावर टीका टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. माझी तुम्हाला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून देखील एका उमे उमेदवार उभा करणार आहे. बाकी सगळे आम्ही मिळून तो उमेदवार अजून आमच्या जागा वाटप झालं नसल्यामुळे आम्ही अजून नाव जाहीर करत नाही. परंतु तुम्ही मला आजपर्यंत साथ दिलेली आहे, तशाच प्रकारची साथ तुम्ही लोकसभेच्या पण निवडणुकीच्या निमित्तानं यावी द्यावी. त्याचं कारण असं आहे की मी आता तुमच्यामुळं सरकारमध्ये असल्यामुळं मी महाराष्ट्र राज्याच्या बऱ्याच योजना महाराष्ट्राला देऊ शकतो, तसं बारामतीला पण देऊ शकतो. पण सेंट्रल म्हणजे भारताचं जे सरकार असतं, भारत सरकार ज्याला आपण म्हणतो, हे मी आहे ते महाराष्ट्र सरकार, जे संपूर्ण देशाचं भारत सरकार, त्या भारत सरकारच्या काही योजना, त्यांचे मोठे मोठे प्रकल्प असतात, मोठ्या मोठ्या गोष्टी असतात. आता कालच, काल का परवा बारामती फलटणचं पंतप्रधानांनी ऑनलाईन शुभारंभ केला. आता रेल्वेची पण आपण ती सोय करतोय. मी काल विमानाने आलो, विमानतळाच्या धावपट्टीच्या बद्दल पण काही सुधारणा करण्याचा माझा प्रयत्न चालू आहे. आपली अडचण काय झाली, एका बाजूला रेल्वेचं लाईन रूट आणि त्या बाजूला गोजुबाईपर्यंत मी गेलो म्हणजे धावपट्टी, परंतु ते अजून एक दीड किलोमीटर पुढे जायला पाहिजे, तिथं नेमका खड्डा आला आणि मधी काही खड्डा मी बुजून काही प्रमाणात वाढवलं, त्याच्यावर पायलट ट्रेनिंग वगैरे ह्या गोष्टी आपल्याकडे होतात. परंतु ती जागा जर आणखी व्यवस्थित आपल्याला मिळाली असती, एका म्हणजे दोन्ही कचाट्यात आपण सापडलो तर आपल्याला इथं मोठ्या प्रमाणावर विमानं पार्किंगला आली असती. आज मुंबईमध्ये विमानाला पार्किंगला जागा नाही. बऱ्याच उद्योगपती त्यांची विमानं तिथं उतरवतात आणि मग शेजारच्या कुठल्या तरी राज्यामध्ये पार्किंगला त्यांची विमानं जातात. किंवा पुण्याचं विमानतळ हे संरक्षण मंत्रालयाचं आहे. विमानाची सोय झाली तर मोठे मोठे उद्योगपती, त्यांचं कसं असतं, सकाळी विमान केलं, गेले, त्यांची कामं केली, संध्याकाळी. आता भारत फोर्जचे हेलिकॉप्टरनीच येत असतात, तिथे हेलिपॅड आहे आणि ते येऊन अमित कल्याणी असतील किंवा बाबासाहेब कल्याणी असतील, हे सगळे तशा पद्धतीनं काम करत असतात. पूर्वी डायनामिक्स पण गोयंकाचे ज्यावेळेस शेअर जास्त होते त्यावेळेस ते पण बऱ्याचदा हेलिकॉप्टरने यायचे जायचे. सोय चांगली झाली झाली पाहिजे. मी तुमच्या बारामतीला आपल्या रस्त्याची सोय खूप चांगली केलेली. तुम्ही जर बघितलं तर आता पालखी मार्ग, भिगवण रोड पण कॉन्क्रीटचा, आतले पण रस्ते मी सतत आता एक रस्ता घेतलाय डायनामिक्स पासून भारत फोर्जचा तो चौक आहे तिथपर्यंत. अशा काही काही सुधारणा करण्याचा माझा प्रयत्न आहे. काही छोटे युनिट पण आपले चांगले चाललेले आहेत. शेवटी एक कष्टाचं काम आहे. तुम्ही जसं कष्ट घेता तसे तुम्ही ज्या कंपनीत काम करता त्या उद्योगपतीने पण कष्ट घेतले तर त्याचा जास्त रिझल्ट चांगले मिळू शकतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या म्हटलं तर मी मगाशी सांगत होतो की केंद्रामध्ये पण आपल्या विचाराचा खासदार जर गेला तर मी उद्या माझी सुदैवाने बारामतीकरांनो, माझे मोदी साहेबांशी संबंध चांगले आहेत, माझे अमित भाईंशी संबंध चांगले आहेत, अमित शहा, आणि उद्याच्याला आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ह्या ह्या पद्धतीनं आता आपल्याला काही गोष्टी करायच्या, तर त्यांच्या एका शब्दाखातर बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, आपला भोरवेला, मुळशी ह्या सगळ्या भागामध्ये डेव्हलपमेंट भारत सरकारच्या मदतीनं अधिक चांगल्या पद्धतीनं मिळू शकते. आणि म्हणून माझा प्रयत्न आहे की तिकडं माझ्या पाठपुराव्याने महाराष्ट्र सरकार आणि तिकडच्या पाठपुराव्याने भारत सरकार ह्या दोन्हीची जोड ह्या लोकसभा मतदारसंघाला मिळाली तर आणखी आपला कायापालट होण्याच्या करता, आपल्या इथं विकास होण्याच्या करता, आपल्या इथं अधिक वेगवेगळ्या प्रकारची इंडस्ट्री येण्याच्या करता. कारण मी पण विचार करतोय की काहींनी जागा जशी आपली एम I D C तशा त्यांच्या ताब्यात जागा आहेत, परंतु ते आजारी पडले, काही जण लिक्विडेशनमध्ये गेले, काही जणांनी पार त्यांचं सगळं बाडबस्तान बांधून ते निघून गेले. पण त्या जागा काही वर्षाच्या नंतर दुसऱ्याही कुठल्या तरी उद्योगपतीला दिले पाहिजे. आता बरेच उद्योगपती म्हणतात की दादा आम्हाला जागा त्या ठिकाणी द्या, पण तर जागा नुसत्या पडल्यात आणि एम I D C सांगते नाही आता आमच्याकडे जागा शिल्लक नाही. आता पलीकडे पुन्हा ती जागा शिल्लक आहे, तिथं आपण एक मी स्टेडियम करतोय चांगलं. बारामतीत काय झालं, बारामतीला स्टेडियमला जागाच नाही. तर आधी स्टेडियम मी करत होतो तो फ्लायओव्हर आला ना, ते पालखी मार्गाचा, तर तिथं पण फ्लायओव्हर गेल्यामुळे त्या जागेचे झाले दोन तुकडे, इकडं निम्मं इकडं निम्मं. आता पलीकड मात्र वीस एकर जागेला एक मी रिझर्वेशन केले. माझं इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या सीईओ आणि ह्यांच्याशी पण बोलणं झालं, कारण उद्याच्याला तुम्ही कष्ट घेत असताना तुम्हाला पण ज्याला खेळाची आवड असेल, ज्याला प्रॅक्टिस करायची असेल, तुमच्या मुलांना काही त्या कशामध्ये ते, ते तरबेज असतील तर तिथे एक चांगल्या पद्धतीनं क्रीडा संकुलन करण्याचा माझा मानस आहे. ती वीस एकर जागा मी तिथं रिझर्व्ह करून ठेवलेली आहे. हे पण मला तुम्हाला सांगायचं आहे. आता बाकीच्या पण ज्या काही गोष्टी आहेत तुम्ही लक्षात आणून दिलं की आता हॉस्पिटलचं पण आता काम आपण सुरू करतोय. इतरही बाबतीमध्ये कामगारांच्या संदर्भातली वेगवेगळी धोरणं आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय. आणि कधी कधी असं सांगितलं जातं की बाबा हे कामगार विरोधी आहे, हे सरकार असं आहे तसं आहे, असं अजिबात नाही. कामगार मित्रांनो, लीडरचे जे लीडर आहेत, युनियनचे अध्यक्ष, पदाधिकारी, यांना सगळ्यांना मला सांगायचं आहे, कुठलंही सरकार असलं तर हे सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं. आत्ता मला आशा वर्कर्स भेटल्या, त्यांची खूप दिवसाची मागणी होती, त्यांना आपण काही मानधन वाढवलं. पोलीस पाटलांची बरेच दिवसाची मागणी होती, त्यांना आम्ही काल मानधन वाढवलं. त्याच्यामध्ये आमच्या अंगणवाडीच्या भगिनींची काही मागणी होती, त्यांना त्या ठिकाणी आम्ही मदत केली. आमच्या आशा वर्कर्सच्या वर काहीतरी काय होतं, हां प्रवर्तक, त्या प्रत्येक तालुक्याला दोन दोन असतात, त्यांचं काम राहून गेलं होतं, त्याच्याबद्दलच्या सूचना आत्ता दिल्या की बाबा तेही आपल्याला करायचंय. या पद्धतीनं आपण माझ्या डोक्यात आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, परवा काय झालं, पंतप्रधानांच्या बरोबर आम्ही सोलापूरला एक चांगला कार्यक्रम घेतला, तीस हजार घर वाटपाचा, चाव्या देण्याचा कार्यक्रम. पण आज पण मी करणार आहे, आम्हाला जरा उशीर झाला, पण तिथं कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं प्रपंच, तुमच्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण मिळण्याच्या करता सगळ्या प्रकारची सोय आपण केलेली आहे. मेडिकल कॉलेजला हजार हजार कोटी रुपये खर्च येतो म्हणून शासनाच्या वतीनं आपण मेडिकल कॉलेज काढलेलं आहे. आयुर्वेदिक कॉलेजचं काम आहे, तिथं अडीचशे तीनशे कोटीचं काम होईल, पण तो सगळा कॅम्पस पूर्ण व्हायला तिथं पाचशे कोटी रुपये लागणार आहेत. म्हणजे वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा सर्वांना कसा होईल हाच माझा सातत्याने प्रयत्न चाललेला आहे. आपल्या बारामतीत ग्रीनरी राहिली पाहिजे, आपल्या बारामतीमध्ये झाडं मोठ्या प्रमाणावर लागली पाहिजे, असा सगळा प्रयत्न आहे. आणि सुरक्षित तुम्हाला वाटलं पाहिजे. म्हणजे काही काही ठिकाणी बघा दादागिरी असते, गुंडगिरी असते, कोयता गँग असते, फलानी गँग असते, तसले अजिबात लाड मी कोणाची करत नाही. म्हणजे आपल्या जवळच्याची मुलं जरी चुकली तर हा चुकला त्याला शासन झालं पाहिजे, अशा प्रकारचं. किंवा आता पोलीस दलाच्या बाबतीमध्ये पण आपण इतक्या सुविधा दिल्या, तुम्ही किती लोकांनी आपलं बस स्थानक बघितलं मला माहिती नाही तुपेजी, परंतु एकदा जावा बस स्थानक असं होऊ शकतं. म्हणजे त्या दिवशी सीएम आणि डीसीएम पण मला म्हणले हे असं झालं तिथं, हे असं असं कारण आम्हाला ते त्यांना वेळ नव्हता, कारण त्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांच्या पण स्मारकाचं भूमिपूजन होतं, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवींच्या पण होतं, त्याच्यावर त्यांना ते नीट बघता आलं नाही. पण खूप करताना मी त्याच्यात इतका भाग घेऊन ते चांगलं करतो. आता हाही हॉल ज्यावेळेस मी सहयोगचा बांधला त्यावेळेस नंतर जरा तो मला अजून सुधारणा करावीशी वाटली. आता चांगला हॉल आपल्याला झालेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपण करतोय. तुम्ही आजपर्यंत साथ देत आलेला आहे, तशीच साथ उद्याच्याही लोकसभेच्या निवडणुकीला मी उभ्या करणाऱ्या उमेदवाराला द्या. माझं चिन्ह घड्याळच आहे आणि तुम्हाला अनेक वर्षापासून घड्याळाची सवय, पंचवीस वर्ष तुम्ही घड्याळ साथ देत आलेला आहे, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणजे मला इतकं अभिमान वाटतो त्या विधान भवनात जाताना की सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून आलेला आमदार म्हणून मी तिथं प्रवेश करत असतो, त्यावेळेस सगळी बारामती माझ्या समोर त्या ठिकाणी मी ओळखली जाते. या पद्धतीनं आपण एक परिवार म्हणून एकमेकाला आधार देतो. मित्रांनो, इतर पण आता नानासाहेबांनी काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यात पण मी लक्ष घालीन. आज आपल्या शब्दाला किंमत आहे, त्याच्यामुळं अनेक गोष्टी आपल्याला करता येतील. मी मगाशी सांगितलं तीस हजार घरापैकी पंधरा हजार घराच्या परवा चाव्या वाटप झालं सोलापूरला, अजून पंधरा हजाराचं काम चाललेलं आहे. आपण थोडासा एखादा असा प्लॉट बघू किंवा तिथं अशा प्रकारच्या वसाहती मी प्रांताला पण सांगेन की आचारसंहिता संपल्यानंतर कुठं गायरान वगैरे असेल तर त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं वसाहत, कामगार वसाहत म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला करता येईल. आणि या पद्धती आता त्याला केंद्र सरकार मदत करतं, त्याला राज्य सरकार मदत करतं, त्याला तुमच्या कंपन्या जर चांगल्या असल्या तर कमी व्याजाने ते पण तुम्हाला कर्ज उपलब्ध करून देतात. त्याला हप्ते वीस वीस वर्षाचे असतात, त्याला व्याजाचा दर सात आठ टक्के असतो. अशा नाही C S R C S R वेगळं, सी एस आर मधनं एवढी घरं बांधायची, पण ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि त्याच्यात काही जर कमी पडलं तर ते नगरपालिकेच्या हद्दीत असेल तर नगरपालिकेकडनं ड्रेनेज, रस्ते, लाईट, पाणी ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. अशा पद्धतीनं करू. माझी तुम्हाला विनंती आहे की जसे जशी निवडणूक जवळ येईल तसं तसं कदाचित तुमच्यावर वेगवेगळ्या प्रकारे दबाव पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी इतके वर्ष राजकारण केलेलं, मी कधी कुणावर दबाव आणलेला नाही. मी जरा स्वभावाने कडक आहे. लोक दादा विचार करून येतात आज कसा मुळे बाबाचा कोणाला माहिती. आणि त्या पण तो कडकपणा मी बारामतीच्या सर्वांगीण विकासाच्या करता वापरतो. मी.
वैयक्तिक माझ्या स्वतःच्या स्वार्थाकरता कधीही त्याचा उपयोग केलेला नाही आणि करणार पण नाही. आणि ह्या पद्धतीनं मी परवा पण सांगितलं, ते रोजगार महारोजगार मेळावा जो आपण घेतला त्यामध्ये देखील बऱ्याच कंपन्या पुढे आल्या, बऱ्याच मुलांना त्याच्यातनं रोजगार मिळाला. मला बीव्हीजी पण भेटले होते कुंदन गायकवाड, तो म्हणला दादा मी पण त्याची पण कंपनी हाऊस आणि वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ते म्हणले दादा मी पण तिथं तुमच्यातली मुलं मुली जास्त घेतो. माझ्या परीनं माझ्या सगळ्या असणाऱ्या आजपर्यंतच्या ओळी ओळखीचा जो काही फायदा मला करून देता येईल तो करण्याच्या करता मी कुठं कमी पडणार नाही. आणि त्याच्यामध्ये माझ्या जोडीला खासदार पण त्या ठिकाणी आपल्या विचाराचा असला तर रेल्वेची कामं, बाकीची म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीतली कामं हे पण आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करता येतील. हे मी कुठंतरी तुम्हाला स्वप्न दाखवतो असं नानासाहेब अजिबात समजू नका. या पद्धतीनं आपण पुढं जाऊया. अजून खूप काही गोष्टी आपल्याला सगळ्यांना करायच्या आणि त्या करण्याच्या करता मी आणि माझी सगळी टीम, हे सगळे माझे राष्ट्रवादीचे पदाधिकारी, सगळे सहकारी आणि माझ्या अधिकाऱ्यांचे पण संबंध चांगले आहेत. मी अधिकाऱ्यांना एखादं काम सांगितलं तर सहसा अधिकारी काम होण्यासारखं असेल तर नाही म्हणू शकत नाही, अगदीच नियमातच बसत नसेल तर त्याला माझाही नाईलाज आहे. या प्रकारे आपण पुढं जाण्याचं काम त्या ठिकाणी करू. आणि तुमच्या जे काही इथनं पुढं पण नानासाहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी वेगवेगळ्या कामाच्या बद्दल, जसं मध्ये मला धनंजयनी सांगितलं, मध्ये सूर्यवंशी पण मला म्हणले की दादा तुम्हाला येता येत नाही तर उदय सामंतांना पाठवा. मध्ये मला वाटतं उदय येऊन गेला, त्याच्यामध्ये पण त्यांनी पॉझिटिव्ह तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तशा प्रकारे मी पण तुम्हाला मदत करत राहील आणि वेळ पडली तर पुढं काही कामगार मंत्री, कामगार आयुक्त, कामगार सचिव आणि मी आणि तुमच्या युनियनचे काही प्रमुख असे काही प्रश्न असतील, असतात प्रश्न, एक सोडवला तरी दुसरा नंतर निर्माण होतो, तिसरा निर्माण होतो, अशा पद्धतीने आपण सोडू. फक्त माझी पुन्हा मी काही साधू संत नाहीये, मी ताकाला जायचं आणि गाडग्याला लपवायचा असा माझा काही स्वभाव नाही. माझाही तुमच्याकडे स्वार्थ आहे, ती म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीला न डगमगता तुम्ही सगळ्यांनी जसं विधानसभेला माझ्या पाठीशी उभं राहता त्यावेळेस लोकसभेला पण पाठीशी उभं राहा. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, बारामतीचा विकास माझ्याशिवाय कोणीही करू शकत नाही. तुम्ही काही करा, काही म्हणा, प्रत्येकाचा काळ असतो. आता तुपे समोर बसले, त्यांचा उमेदीचा काळ आणि नंतरचा काळ फरकच पडतो. त्यावेळेस वेगवेगळ्या लोकांना संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि त्या प्रकारे तुम्ही मला साथ द्या आणि त्याच्यातून आपल्या परिसराचं, आपल्या एकंदरीत लोकसभा मतदारसंघाचं आणि त्याच्यातनं महाराष्ट्राचं पण कसं, म्हणजे माझं स्वप्न कसं भलं होईल याबद्दलचा प्रयत्न आपण करू. आणि माझा तर प्रयत्न आहे की आपला तालुका नंबर एकचा राहायला पाहिजे, पण त्याचबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघ देखील हा पुढे राहायला पाहिजे. पाणी बिणी खूप काही प्रश्न असतात, त्याच्यातनं सतत मार्ग काढायचा माझा प्रयत्न असतो आणि ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊया. हीच सूचना, हीच विनंती, हीच अपेक्षा मी नानासाहेब आणि त्यांच्या सगळ्या वेगवेगळ्या युनियन आहेत त्या युनियनच्या अध्यक्षांना, त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना ह्या या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. हे मला.